मी करणार आहे आणि आमचं तिकडून इकडून करणार आहे.
जाऊ दे ना आतमध्ये.
आज जाऊन द्यायची.
बरं चल, गाडी जातो आम्ही.
नाही, आतमध्ये जाऊ.
थांबा थांबा, आपण घेऊन आतमध्ये गाडी गाडी तुम्ही घ्या.
Okay, action.
Hello.
Action.
काय बापू तात्या?
अरे करे भावड्या, काय करतो इकडं?
काही नाही, आलो घरी.
हा होय.
मित्राला गाडी कर.
हा होय. भावड्या, आता इथं गाडी थांबली का आपली?
काय मामा? हा.
गाडी सगळे आतून बाहेरून चकाचक झाली पाहिजे मला.
बर बर.
आणि टायरातले खडे बिडे टायर सगळे चेक करून घ्यायचे वाजून येणे.
हा हा.
बर का?
बर बर.
काचा लय घाणी पुढं सगळे धुवून बिवून काढ मस्त.
बर बर.
हा.
ॲक्शन.
अरे हे नंदी फिटरची गॅरेज रे.
तुला माहिती होता.
आहे तसंच थांब.
तर सोड काय होतं? ॲक्शन.
भावड्या, मोबाईल चिवडतो काय तू? मोबाईल नाही तो ना आता कवाचा मोबाईल चिवडतो तू? पलीकडे लक्ष लक्ष दे. अरे गाडी चालू झाली का मोबाईल चिवडीत जायचं नाही, मागं पुढं थोडं बघा जायचं. ते घरी फोन बिन केला का नाही तो म्हातारीला?
करतो ना.
हा केला नाही फोन आणखी?
करतो.
नुसता मोबाईल उचकी तू. फोन करायचा एखादा म्हातारीला. मोबाईल काय दिलाय मग तुला? फोन कर घरी टाकत्या.
पुरा होय. तुम्हाला त्यांचं डाग होतं ते बरोबर ऐकलं येतो.
ऍक्शन.
ए जायची का?
भावड्या, पलीकडून का किनार साईडने लॉक कर आतून आणि इकडून राईट साईडने बाहेर उतर.
पैसे पडते की रे?
चल. तो कपडे बिपडे घेतले का आतले सगळे?
हा, घेतलं ना.
बर बर. इकाड्या काचा वर घेणे, ह्यो बाहेरून लॉक कर मग.
खाली मान नको घालू, वरच मान राहू दी.
बस, ओके. बस राहू दे, कोण नाही खात. ये खाली, ये लावून. तुला सांगितलेलं तेवढं ध्यानात ठेवूयात. हो, जाय मग, चल.
ऍक्शन.
अरे काय राजा, तू भावड्या संग कस काय आज? असंच कस काय? तो म्हातारा कुठे?
काय माहिती राव कुठे गेले.
हा होय. राजा, तुझी मावशी रे
हा. मावशी तर म्हातारे घेऊन गेले रात्री राव. सांगताच यायचं, सांगताच यायचं नाही कुठे गेले.
कुठं गड्या?
बापू तात्या, मला माहितीये.
हा का? बरं, तुम्ही थांबणार का गाडी पैसे जाणार आहे का?
थांबणार आहे.
थांबणार आहे का? बरं बरं, थांबा मग.
ऍक्शन. मागच आहे रे, आणि जरा तोंड इकडे ठेव.
भावड्या, काय करतो? झाली गाडी बिडी पुसून?
झाली ना.
तर आता एक काम कर,
ती कोपऱ्याला नाही मारले.
तुला एक गाडी पाहिली आता मी.
काय माहिती.
पावाला मागं सुटला नाही टाकला हो.
तू आता त्या गाडीवर जायचं. हा, ही गाडी आता लॉक बिक करायची मस्त, आधी घरी जाय आणि उद्याच्याला मग त्यांचा नंबर देतो तुला, फोन कर.
काय ते मोकळं जमत नाही.
मग उद्या त्या गाडीवर जाय तू आता. आणि नीटनाट कराय बरं का, लय बावचळ नाही करायचं.
बर.
धोरण धरून थोडं काम कर. घे दररोज लावून सगळे आता.
अरे आज
ऍक्शन.
भावड्या, एक काम कर, आणि तुला हे काय हे 100 रुपये धर, खरेदी घरी जायला. मी बाकीचे पैसे का तो फोन पे वर मारीन तुला. ओके.
मी इकडे जाऊ.
ॲक्शन.
बरं बरं, मी चाललोय टायर घ्यायला. हे टायर फुटले रात्री, मी घेतो टायर. हो थांबा तो गाडी पैसे येतो मी.
बर बर. हा.
ॲक्शन.
काय बापू तात्या?
ॲक्शन.
छान आहे राव, मस्त वाट.
कट.